लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील अनेक पक्षात अनेक नेते नाराज होत आहेत. त्यातच आता शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकनाथ शिंदे यांनी तिकीट देताना लोकसभेवेळी जो शब्द दिला होता तो फिरवल्याची चर्चा आहे. त्यामुळे हे 3 ते 4 खासदार शिंदे गटाला रामराम ठोकून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या सोबत जाऊन नंतर विधानसभेला महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी सांगितलेली आहे. ते कोणते खासदार आहेत आणि त्यांचा कोणता शब्द एकनाथ शिंदे यांनी मोडला आहे ती सविस्तर बातमी बघूया. अमरावतीची जागा नवनीत राणा यांना सोडताना अमित शहा व एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीनंतर तुम्हाला राज्यपाल बनवू असा शब्द दिला होता. मात्र आनंदराव अडसुळांना राज्यपाल बनवलं नाही, त्यामुळे ते नाराज आहेत व ते उद्या कोणताही निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, असंही अडसूळ यांचे सुपुत्र यांनी सांगितलं. तसेच नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे आणि नांदेडचे हेमंत पाटील हे सुद्धा नाराज दिसत आहेत. ज्यावेळी विधान परिषदेत भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांनाच विधान परिषद दिली आणि बाकीच्यांकडे दुर्लक्ष केलं आहे, त्यामुळे शिंदे यांच्यावर ही मंडळी नाराज दिसत आहे. त्यामुळे हे 3 ते 4 खासदार पुन्हा ठाकरेंकडे येणार का व ठाकरेंनी त्यांना घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.